अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री Swami समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व Swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. सर्वजण कसे ता कसे आहात? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की पंचवीस जानेवारी म्हणजे आज आहे गुरुपुष्प पुष्य अमृत योग. आपणा सर्वांना माहिती आहे पौष पौर्णिमा आहे. पौष पौर्णिमेला आपल्याला माहिती आहे गुरुवार पण आहे आणि पो पौष पौर्णिमा आहे, म्हणून गुरुपुष्य अमृत योग याला म्हटलं जातं. आणि या मुहूर्तावरती आपल्याला काय काय सेवा करायची आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा योग किती महत्त्वाचा आहे, त्याचप्रमाणे आपल्याला आज म्हणजे गुरुपुष्य अमृताच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या आहे आणि त्याचप्रमाणे कोणकोणते उपाय करायचे आहे ते सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण अजून जर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन निश्चित ऑन करा, जेणेकरून आपण जे जे छान छान व्हिडिओ बनवणार आहोत ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं होईल. आपणा सर्वांना माहिती आहे आपण नेहमीच लक्ष्मी प्राप्तीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो, वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करत असतो. अगदी आपण धडपडत असतो की बाबा काय केल्याने माझी लक्ष्मी स्थिर होईल, घरात लक्ष्मी येते पण थांबत नाही, तिला मला स्थिर करायचे आहे. लक्ष्मी भरपूर येते पण ती स्थिर नाही आहे. आपण असंख्य असे उपाय करत असतो, पण आपणा सर्वांना माहिती असेलच की आत्ताचा जो उद्याचा म्हणजे जो गुरुपुष्य अमृत योग येत आहे हा खूप दुर्मिळ योग आहे आणि खूप वर्षांनी हा योग आलेला आहे आणि आपल्याला हा योग चुकवायचा नाही आहे. ह्या वर्षातील आपल्या दोन हजार चोवीसमधील सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात छान असा योग आणि मुहूर्त जर म्हटलं तर हा मुहूर्त आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. तर मी सर्वप्रथम तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत. सर्वप्रथम प्रथम जर म्हटलं गेलं तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. आपणा सर्वांना माहिती आहे लक्ष्मी मातेची सेवा आपण ही मनोभावी करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला कुळदेवतेची सेवा करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे उद्या म्हणजे आपल्याला माहिती आहे विष्णू विष्णू नारायण आणि लक्ष्मी माता ही पिंपळाच्या झाडामध्ये, पिंपळाचे जे खोड आहे त्यामध्ये वास करत असते. आपल्याला तिथं जाऊन दिवा लावायचा आहे आणि ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा, एकवीस वेळा, त्याचप्रमाणे एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा, जे तुम्हाला शक्य आहे तितक्या वेळा तुम्ही तिथे जाऊन मंत्राचा जप करू शकता. हा मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कुळदेवतेची सेवाही करू शकता. कुळदेवतेची सेवा अगदी साध्या सोप्या पद्धतीने केली तरी हरकत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि देवीच्या समोर तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. आणि ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः एवढं जरी तुम्ही मंत्र जरी म्हटलात तरीही हरकत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला सर्वांना माहिती आहे की Swami श्री Swami समर्थ महाराजांचे जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये नवारव मंत्र दिलेला आहे. त्या नवारव मंत्राचं जरी तुम्ही पठण जरी केलं, मग ते पठण तुम्ही तीन वेळा, सात वेळा, अकरा वेळा, त्याचप्रमाणे एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा, जे तुम्हाला शक्य आहे तितक्या वेळा तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आत्ता सध्या शाकंभरी जी नवरात्र चालू होती त्या नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. तर या शेवटच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे, तर आपण दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. आता आपल्याला माहिती आहे जिथे जिथं केंद्र आहे प्रत्येक केंद्रामध्ये आता हे सामूहिक दुर्गा सप्तशती पाठ चालू आहे. पण कसं आहे, सगळ्या भगिनींना तिथं जाऊन दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसतं. म्हणून ज्यांना शक्य नाही झालं बाबा इथून पाठीमागे पाठ वगैरे करायला, ते हा पाठ एकदा जरी तुम्ही केला तरीही हरकत नसते. आणि ह्या पाठाचं असं काही नसतं की बाबा आता पाठ केला आहे मग त्याचं उद्यापन वगैरे करायला लागेल, त्याची विशेष अशी मांडणी वगैरे काय आहे, असं कोणतेच नियम वगैरे काहीच नाही आहे. फक्त दुर्गा सप्तशती पाठ करता तर तुम्हा करताना ही कुमारिकांनी जरी केलं किंवा अगदी महिलांनी जरी केलं तर साडीच घालायची आहे, कपाळाला कुंकू किंवा टिकली लावायची आहे, हातात एक किंवा दोन बांगड्या तरी किमान हव्या आहेत. ही हाच फक्त एक नियम आणि हीच फक्त एक अट आहे की तुम्हाला साडी घालून कपाळाला कुंकू लावून हातात बांगड्या घालून तुम्हाला ही दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून जर सांगायचं म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र जर असेल तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. कारण दुर्गा सप्तशती पाठ त्याचप्रमाणे गुरुपुष्प अमृत योगावरती जर तुम्ही जर तुम्ही जर कुंकुमार्चन जर केलं ह्या मुहूर्तावरती तर त्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. कारण तुम्ही कोणत्याही कामासाठी जाताना किंवा कोणत्याही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे किंवा एखाद्या नवीन कार्याला तुम्हाला सुरुवात करायची आहे किंवा घरातून बाहेर पडताना रोज तुम्ही फक्त ते जे कुंकुमार्चन केलेले जे कुंकू आहे त्या कुंकू खूप पवित्र झालेलं असतं. त्या कुंकू तुम्ही फक्त इथं कपाळाच्या मधोमध जरी लावलं तरी पण तुम्ही ज्या कामासाठी चाललेले आहात ते काम तुमचं निश्चित पूर्ण होणार. तुम्ही हे करून पहा, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र समजा नाही आहे तर काही हरकत नाही बहिणींनो, जरी तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुमच्याकडे कुळदेवीचं टाक असेल, टाकही नसेल तर कुळदेवीचा एखादा छोटासा फोटो जर असेल, तो फोटोही नसेल तर तुम्ही अगदी एक सुपारी घेऊन ती नागिनीच्या पानावरती आपल्याला ठेवायची आहे किंवा कोणत्याही एका झाडाच्या पानावरती जरी ठेवली तरी हरकत नाही, त्या पानावरती ठेवायची आहे आणि त्या सुपारीवरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि कुंकुमार्चन करताना तुम्ही गायत्री मंत्रही म्हणू शकता. त्याचप्रमाणे ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा जरी मंत्राचा जप केला, एकवीस वेळा करा, अकरा वेळा करा, एकावन्न वेळा करा किंवा एकशे आठ वेळा करा, तरीही काहीही हरकत नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही जप जरी केला कुंकुमार्चन करताना तरीही हरकत नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला उद्या जर शक्य जर झालं, शक्यतो हे शक्य कराच, कारण हा योग पुन्हा नाही आहे. महालक्ष्मी अष्टक तुम्हाला माहितीच असेल. महालक्ष्मी अष्टक हे तुम्हाला अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा उद्या म्हणायचंच आहे. महालक्ष्मी अष्टक जे आहे त्याचं तुम्ही पठण करा. याचं खूप आणि खूप असं महत्व महत्व म्हणजे महात्म्य आहे की त्याचं म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही. त्याचं खूप पुण्य, खूप मोठं पुण्य आपल्याला लाभतं. आणि आपल्याला आपण जे म्हणतो ना, आपल्या आमच्याकडे ताई लक्ष्मी येते पण ती स्थिर नाही आहे, ती आली का लगेच कोणत्या वाटेने जाते ती समजत नाही. आमची ताई लक्ष्मी स्थिर होण्यासाठी काय करावं काय नाही करावं, किंवा बऱ्याच जणांच्या अशाही कमेंट्स असतात, अशाही बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की ताई आमच्या घरात कंटिन्यू वादविवाद वगैरे चालू आहे, माझ्या मुलीचं त्यांच्या घरामध्ये जमत नाही, त्या मिस्टरां मिस्टरांसोबत जमत नाही, असं हे नाही होते, त्यांच्या घरात चिडचिड चालू आहे, अडीअडचणी चालू आहे. तर त्यांनीसुद्धा महालक्ष्मीचा धावा जर उद्या केला, महालक्ष्मी अष्टक जर उद्या जर बोललं तर त्यात त्यांचं जी काही समस्या आहे ती दूर व्हायला अगदी एक हजार एक टक्का मदत होईल. तुम्ही फक्त या सेवांना सुरुवात करा, मनामध्ये पॉझिटिव्हिटी धरा, तुमचं निश्चित कल्याणच होईल आणि महालक्ष्मी नेहमीच तुम्हाला साथ देईल. त्याचप्रमाणे आपणा सर्वांना माहिती आहे की swamiaai आपल्या सोबत आहे, ती आपल्या लेकराला कधीही निराश करत नाही. ती आपल्याला आपण किती म्हणजे आपण म्हणतो ना, मी हा नवस करेन तो नवस करेन किंवा देवारे माझं हे हे चांगलं होऊ दे, मी हे करेन ते करेन. हे पहा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगते की देव देवाला कशाचीच कमी नाही आहे. हे तुमचं पैसा पाणी संपत्ती लाडू पेढे नैवेद्य कशाचाच देव भुकेलेला नाही. देव फक्त भुकेलेला कसला आहे, भक्तीचा भुकेलेला आहे, नामस्मरणाचा भुकेलेला आहे. तुम्हाला उद्या समजा काहीही करायला नाही जमलं तर तुम्ही तुमच्या कुलदैवतेचं फक्त नामस्मरण केलं किंवा swami आईचं नामस्मरण केलं किंवा तुम्ही ज्या तुमच्या देवाला मानताय, ज्या देवाला ज्या गुरुला तुम्ही मानताय त्या गुरूंचं फक्त नामस्मरण केलं तरीही त्याचं पुण्य हे शतकोटींपेक्षा जास्त पुण्य म्हणलं तरी तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे मनात किंतु परंतु ठेवायचं नाही. जे तुम्हाला शक्य होईल ती सेवा तुम्हाला तुमच्या परीने करायची आहे. आणि अगदी काहीही शक्य नाही झालं तर फक्त उठता बसता नामस्मरण जरी केलं तरीही हरकत नाही. आणि अजून एक महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की उद्या म्हणजे गुरुपुष्यामृत योगावरती म्हणजे जे ते ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार करतं, काही तुम्ही खरेदी करू शकता. अगदी सोनं चांदी, त्याचप्रमाणे स्टीलची, तांब्याची, पितळेची भांडी जी तुम्हाला आवश्यक आहेत किचनमध्ये म्हणा, पूजेच्या साहित्यांमध्ये म्हणा, काहीही तुम्ही खरेदी करू शकता. असं म्हणतात की या दिवशी जर तुम्ही सोनं चांदी जर खरेदी जर केलं तर ते मोडण्याची किंवा गहाण वगैरे ठेवण्याची वेळ तुमच्यावरती येत नाही. माता लक्ष्मी कधीच तुमच्यावरती अशी वेळ येऊ देत नाही. ते जे काही तुम्ही घेणार आहात ह्या योगावरती तर ते तुमच्याकडं शेवटपर्यंत राहतं आणि ती वस्तू कधीच तुमच्यापासून माता लक्ष्मी दूर जाऊन देत नाही. त्याच्यामुळं उद्याच म्हणजे हा गुरुपुष्यामृत योग असा आहे की या योगावरती तुम्ही एखाद्या नवीन व्यवसायाला किंवा नवीन कामाला, नवीन नोकरीला किंवा एखादा नवीन बिझनेस वगैरे चालू करायला किंवा एखादं महत्त्वाचं काम करायला जरी सुरुवात केली तरी पण ते काम पूर्णत्वासच जातं, त्यामध्ये कोणतीही अडीअडचण येत नाही. म्हणजे हा योग असा आहे की आपण कोणतीही गोष्ट अगदी अगदी क्षुल्लक गोष्ट जरी असेल ती जरी करायला गेलं तरी पण त्याच्यामध्ये आपल्याला यशच येतं. त्याचप्रमाणे अजून एक सांगायचं राहिलं की तुम्ही विष्णू सहस्रनाम जे आहे त्याचंही पठण तुम्ही करू शकता. ते पठण तुम्ही तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, त्याचप्रमाणे एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा, जे तुम्हाला शक्य आहे तितक्या वेळा तुम्ही करू शकता. काहीच हरकत नाही. तुम्हाला जे शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. फक्त हा योग चुकवायचा नाही आहे, आपल्याला फक्त करत राहायचे, करत राहायचे. आता सांगायचं म्हटलं तर उपाय सर्वात महत्त्वाचे, ह्या झाल्या सगळ्या सेवा ज्या सांगितल्या त्या. आता उपाय सांगते सगळ्यात महत्त्वाचा. आपणाला सर्वांना माहिती आहे की तुळशी मा तुळशी जे तुळशी आपण लावतो, तुळशी माता ही विष्णूंची अगदी प्रिय आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. तुळशी मातेपाशी आपल्याला काय करायचं आहे, शुद्ध तूप जर आपल्याकडं असेल तर अतिउत्तम, नसेल तर घरात तुम्ही जे तूप बनवता ते तुपाचा तुम्हाला उद्या दिवा लावायचा आहे, तो तुळशीच्या तुळशीला लावायचा आहे. आणि तुळशी मातेला फक्त एक विनंती करायची आहे की हे तुळशी माते, माझ्या जीवनामध्ये जे काही संकट, जे काही दुःख वगैरे आहे, सर्व काही तुला माहिती आहे, सर्व काही मी तुझ्या चरणी ठेवत आहे. फक्त या दुःखांमधून, या संकटांमधून मला तारून ने आणि मा जी काही संकटं वगैरे येतील ती पेलवण्याची ताकद मा ताकद माझ्यामध्ये दे आणि दुःख संकट माझ्यापर्यंत येऊ देऊ नको. फक्त तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना केलेली तुम्ही ही विष्णू तुम्हाला माहिती आहे, म्हणजे भगवान विष्णूंकडे ही प्रार्थना तुळशी मातेच्या रूपाने जाते. आणि आपण हा जो दिवा लावतोय, हा दिवा रोज जरी तुपाचं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अगदी जे तेल तुम्ही देवाच्या दिवा लावण्यासाठी वापरता, म्हणजे कोणतंही म्हणा, घरातलं म्हणा, तिळाचं म्हणा, जे तुम्हाला शक्य आहे त्या तेला तिळा तिला त्या तेलाचा दिवा जरी तुम्ही लावला तरी पण हरकत नाही. फक्त तुम्हाला रोज नित्यनियमाने दिवा लावायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला प्रचिती येत नाही की बाबा आपले संकट दूर होत आहे, आपल्याकडे लक्ष्मी येत आहे, लक्ष्मी टिकत आहे, हे तुम्हाला पहा हळूहळू तुम्हाला जाणीव होईल. काहींना पहिल्या दिवशी होते, काहींना दुसऱ्या दिवशी होते, काहींना हळूहळू होते, पण जाणीव ही निश्चित होते. फक्त सेवा मनात पॉझिटिव्ह भाव ठेवून करायचा आहे की बाबा माझं सर्व काही देव चांगलं करणार आहे, मी कुणाचं वाईट केलेलं नाही, देव माझं वाईट करणार नाही, मी सर्वांचं चांगलं चित्तो, देव हे माझं चांगलंच करणार आहे. फक्त मनामध्ये एवढा भाव ठेवायचा आहे. अजून महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर आपणाला सर्वांना माहिती आहे उद्या गुरुवार आहे आणि आपले माझे सर्व स्वामी भक्त, स सर्व भगिनी, सगळ्या बहिणी माझ्या सर्वजण उंबरठा लेपन हे करतातच. आपल्याला सर्वांना उद्याला काय करायचं आहे, उंबरा स्वच्छ करायचा आहे. उंबऱ्याच्या समोर बाहेर अंगणामध्ये किंवा तुमच्या फ्लॅटच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या तिथे तुम्हाला रांगोळी काढायची आहे, स्वस्तिक वगैरे काढायचं आहे. आणि उंबरठा लेपन हा उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं हे आपणा सर्वांना माहिती आहे. हळदी घ्याय हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गुलाबजल किंवा पाणी जरी टाकलं तरी हरकत नाही, गोमूत्र थोडंसं टाकायचं आणि त्याने उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. त्यानंतर ना बरोबर मधोमध हळदी सॉरी कुंकवाने आपल्याला काय करायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे लक्ष्मी प्राप्तीचं आणि शुभ संकेत देणारं चिन्ह मानलं जातं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. स्वस्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे जर शक्य झालं तर शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला उद्या अगदी आपल्या उंबऱ्यावरच लावायचा आहे, उंबऱ्याच्या खाली लावायचा नाही, उंबऱ्यावरतीच लावायचा आहे. जिथं आपण उंबरठा लेपन केलेलं आहे तिथेच आपल्याला उंबऱ्यावरती दोन्ही बाजूने लावलं तर अतिउत्तम. एक जरी दिवा लावला तरी काही हरकत नाही, जशी तुमची इच्छा आहे तसं. जर तुमच्याकडं तूप जर अवेलेबल नसेल तर तुम्ही दिवा तेलाचा जरी लावला तरी हरकत नाही. फक्त तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि फक्त बाहेरच्या बाजूला उभं राहून फक्त काय प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी माते, माझ्या घरात प्रवेश कर आणि नेहमी माझ्या घरात सुख संपत्ती शांतता आणि धन धन आणि तुझा वास हा नेहमी राहू दे. कधीही माझ्या घरातनं तू काढता पाया घेऊ नको. माझ्या घराचं नेहमी सोनं कर आणि नेहमी माझ्या घरात अशीच सदैव राहा. ही तुम्हाला फक्त लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे आणि अगरबत्ती धूप वगैरे ओवाळून तुम्हाला आतमध्ये घरामध्ये यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्हा तुमच्या जे देव्हारा वगैरे आहे तिथं पण तुम्हाला दिवा लावायचा आहे, तिथं पण तुम्हाला धूप दीप अगरबत्ती वगैरे लावून प्रार्थना वगैरे करायची आहे. त्यानंतर तुळशी मातेला पण धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हे उपाय आहेत, अगदी साधे साधे उपाय आहेत, तुम्ही सर्वांनी करा. निश्चित तुम्हाला याची प्रचिती काहींना पहिल्या दिवशी ज्यावेळेस तुमची सेवा चालू आहे त्या दिवशीच येईल, काहींना दुसऱ्या दिवशी येईल, काहींना तिसऱ्या दिवशी येईल, पण प्रचिती ही येतीच भक्तांनो, मी खोटं सांगत नाही. प्रचिती येते, ज्यावेळेस अनुभव घेतलेला असतो त्यावेळेसच तुम्हाला सांगत असते. प्रचिती येते, फक्त मनामध्ये भाव ठेवायचा आहे, दुसरं काही नाही. आता मी तर तुम्हाला सर्व म्हणजे जेवढ्या सेवा जेवढे उपाय सांगायचे आहेत तेवढे सर्व सांगितलेले आहे. हा दिव्यांचा उपाय तर निश्चित तुम्ही चुकू नका. जेवढे तुम्हाला दिवे लावता येतील उंबऱ्यावरती दोन दिवे लावा, त्याचप्रमाणे तुळशी मातेलाही लावा, घरात मंदिराच्या समोर तुमच्या देवघराच्या तिथेही लावा आणि फक्त पॉझिटिव्ह मनाने विचार करा, सर्व काही निश्चित चांगलंच होणार आहे. आपल्या जिभेवरती सरस्वती माता बसलेली असते, त्याच्यामुळं कुणाविषयी आपल्याला वाईट बोलायचंही नाही आहे आणि कुणाचं वाईट चिंतायचंही नाही आहे. कारण कसं असतं, वास्तू किंवा कुठेही आपण उभं असू तिथं नेहमी सरस्वती माता किंवा लक्ष्मी माता आपल्याला तथास्तु म्हणत असते. त्याच्यामुळं कसं असतं, आपण नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा, नेहमी चांगला विचार करायचा, जेणेकरून आपण जर इतरांचं जर चांगलं जर चितलं तर निश्चित आपलं चांगलं होण्यास मदत होते. कारण आपण म्हणजे आपण सर्वांच्या तोंडून एक ऐकलेलंच असेल की आपण म्हणतो ना की बाबा तो माझ्याविषयी वाईट बोलतो, ते माझ्याविषयी असं बोलतात, मी तर असं करत नाही तसं करत नाही, तरी पण ते असे बोलतात. पण कसं असतं, कोणी कितीही काही बोलू, स्वामी नेहमी म्हणतात कोणी कोणी कितीही निंदा नालस्ती जरी केली तर ती आपल्यावरती फुलं पडतात असं समजायचं असतं. कोणी आपल्यासाठी कितीही खड्डा जरी खांदला तरी त्या खड्ड्यात आपण जाऊन पडणार नाही. वेळ ही प्रत्येकाची येते, जो खड्डा ज्याने आपल्यासाठी खांदलेला असतो त्या खड्ड्यात तो स्वतः जाऊन पडतो. त्याच्यामुळे तो आपल्याला विचार काहीच करायचा नाही, फक्त एक विचार करायचा की बाबा माझ्यासोबत माझी swamiaai आहे, मी कुणाचं वाईट चिंतलेलं नाही, मी कुणाचं वाईट केलेलं नाही, निश्चित माझी swamiaai माझंही चांगलं करणार आहे. फक्त मनामध्ये एक भाव ठेवायचा की माझं सर्व काही चांगलं होणार आहे, माझी swamiaai नेहमी माझ्यासोबत असणार आहे आणि माझी swamiaai कधीच माझी साथ सोडणार नाही, एवढा विचार करायचा आहे. आणि काही नाही जमलं तर नामस्मरण हे आपल्याला करायचं आहे. आणि उद्याही तुम्हाला सांगते भगिनींनो, भावांनो, बा बहिणींनो, तुम्हाला काहीही जमलं नाही तर तुम्ही तुमच्या कुळदैवतेची म्हणा, श्री भगवान विष्णूंची म्हणा, महालक्ष्मीची म्हणा, त्याचप्रमाणे तुम्ही ज्या देवाला मानता, ज्या गुरुला मानता त्यांची तुम्ही सेवा फक्त नामस्मरणातनं जरी केली तरीही हरकत नाही. जे तुम्हाला शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. फक्त उद्याचा योग मुहूर्त खूप छान आहे, तो असा वाया घालू नका. काही ना काही जी जमन ती सेवा तुम्ही करा. तर झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.